म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. आणि ते असं म्हणाले, मला माहित नाही तुम्ही जग किती वेळ फिरला ते, पण मी जग किमान चार वेळा जग फिरलो. मला एक फिरण्याची गोष्ट सांगून राहिले आणि मी बा तुमचा खर्च करतो असं ते म्हणत आहे. त्यांना माहित नाही जयपालसिंग मुंडा कोण आहे. म्हणजे या पद्धतीनं जयपालसिंग मुंडांची मानहानी करण्याचं काम त्या काळामध्ये अनेक लोकांनी केलं. काही काही लोक तर असं म्हणाले का जयपालसिंग मुंडा हे स्पष्ट वक्ता होते, कारण ते अभ्यासू होते, चिंतक होते, उच्च शिक्षित होते. अनेक लोक गर्व करतात की आपल्या सुभाषचंद्र बोसांनी आपली पदवी नाकारली ICS.
Subhashchandra Bose.
Subhashchandra बोसांना त्याचा खूप गौरव होतो. अरे पण त्यांच्या अगोदर जयपाल मुंडांनी नाकारली होती ना हॉकीसाठी, हॉकीच्या खेळासाठी.
हॉकीसाठी.
कारण तेव्हा ब्रिटिश भारत होता 28ला, आणि तेव्हा ब्रिटिश भारतात ब्रिटिशांनी अट टाकली होती, तुम्हाला भारताकडून लढता येणार नाही, लढले तर तुम्हाला ICS तुम्हाला ही पदवी मिळणार नाही. खेळासाठी त्या माणसाला ते पदवी नाकारली होती. म्हणजे त्याचा गौरव होत नाही, बाकीच्यांचा प्रचंड गौरव होतो. आणि अशा पद्धतीने जयपालसिंग मुंडा संविधान सभेमध्ये गेले. आता मात्र ठक्कर बाप्पाच्या नावानं अनेक योजना आहे, ज्यांनी आदिवासींचा सातत्याने विरोध केला त्यांच्या नावानं अनेक योजना आहेत, जयपाल सिंगाच्या नावाने एकही योजना नाही.
हम चालू करेंगे अब.
म्हणजे अशा गमती जमती आपल्या देशामध्ये घडत असतात आणि अशा गमती जमती घडणाऱ्या देशामध्ये आपण राहतो आणि आपल्यासोबत काय काय गमती पुढे घडतील काही सांगता येत नाही. ज्या संविधान निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये एवढी मोठी अडचण बाबासाहेबांना आली, याच जयपालसिंग मुंडांनी बाबासाहेबांना अनेक समित्यावर घ्या, बाबासाहेबांसारखा माणूस त्या समित्यावर पाहिजे. संविधान सभेत मागणी केली आहे जयपालसिंग मुंडांनी. आता त्यांची मित्रता असल्याशिवाय मागणी होऊ शकते का? संबंध असल्याशिवाय मागणी होऊ शकते का? जयपाल सिंहांनी वारंवार मागणी केली बाबासाहेबांच्या समोर. आणि संविधान सभेमध्ये, संविधानामध्ये ज्या आदिवासींबद्दल ज्या तरतुदी आल्या त्या निकोलस राय आणि जयपालसिंग मुंडा यांची शिफारस होती, पण बाबासाहेबांनी त्यामध्ये एवढं मोठं काम केलं, त्याला त्या संविधानिक शब्दांमध्ये ढाच्यामध्ये बसवलं आणि त्याला त्या संविधानामध्ये इन्क्लूड करणं हे सर्वस्वी बाबासाहेबांवर अवलंबून. जे जे म्हटलं ते ते बाबासाहेबांनी केलं. आणि मी अनेकदा असं म्हणतो की आपल्या भारतीय संविधानामध्ये आदिवासींच्या जेवढ्या सोयी सवलती आहेत, जेवढे अधिकार संविधानामध्ये आदिवासींसाठी आहे, तेवढे अधिकार दुसऱ्या कोणत्याही समाजाकरता नाही. एवढे मोठे अधिकार. और सिक्स शेड्यूल कोणाकरता शेड्यूल नाहीये, फिफ्थ शेड्यूल घटनेमध्ये आहे.
सहाव्या सूचीमध्ये तर असं म्हटलंय की आदिवासींच्या एरियामध्ये, आपल्याकडे अजून लागू नाही झालं ते, ईशान्य भारतात काही भागात लागू आहे. मी अंदमान निकोबारला गेलो होतो, त्या कार निकोबारला सगळे आदिवासी आहेत त्या बेटावरती, तिथं सिक्स शेड्यूल लागू आहे. त्याला ऑटोनॉमी काउन्सिल असं म्हणतात, स्वायत्त परिषद असं म्हणतात आदिवासींची. त्या सिक्स शेड्यूलमध्ये तरतूद आहे की आदिवासींच्या एरियामध्ये 30 पेक्षा जास्त मेंबर नसलेली असे एक परिषद बनवावी, त्याला ऑटोनॉमी काउन्सिल असं म्हटलंय. आणि तीच परिषद त्या एरियाचा डेव्हलपमेंटचा पूर्ण अधिकार त्या परिषदेला असेल. त्या परिषदेचा जो अध्यक्ष आहे तो ॲज चीफ मिनिस्टर असेल त्या एरियातला. त्याने म्हटलंय की केंद्रातले कायदे, राज्यातले कायदे जर तिथल्या परिषदेला वाटले की आमच्या एरियामध्ये सुटेबल नाही आहे, हे आम्हाला योग्य वाटत नाही आहे, तर त्या एरियापुरते रद्द करण्याचे अधिकार त्या समितीला आहे. नवीन कायदे करण्याचे अधिकार त्या समितीला आहे. एवढा मोठा अधिकार आहे, कायदे करण्याचा अधिकार आदिवासीच्या काउन्सिलला, कायदे रद्द करण्याचा अधिकार सहाव्या सूचीमध्ये आहे. आणि त्याची गंमत सांगतो तुम्हाला, 1995 मध्ये मी यवतमाळामध्ये सिक्स शेड्यूल वरती 2 दिवस शिबिर घेतलो. 95 मध्ये 2 दिवसाचं राऊंड टेबल कॉन्फरन्स तिथे घेतली होती मी. आणि तेव्हा आदिवासीचे 22 आमदार होते महाराष्ट्रामध्ये. त्या 22 आमदारांना बोलावलं त्या परिषदेमध्ये. आणि ते असं नागपुरी अधिवेशन जे आहे, नागपूरचं अधिवेशन, त्याला लागून ते परिषद घेतली, सगळे लोक येतील यवतमाळ, इथून मग पुढे नागपूरला जातील. त्या हिशोबाने ते घेतली. 22 पैकी 15 लोक त्या ठिकाणी आले, आदिवासी आमदार, आणि एकालाही सहावी सूची माहित नाही. आम्ही ती पेपर प्रसिद्ध केला सहावी सूचीवरती, हे वाचा पहिल्यांदा, मग आपण चर्चा करू. सगळ्यांना दिलं. लोक म्हणजे असंही आहे का संविधानामध्ये? काय काय लोक एवढे भावूक झाले. आता जे मंत्री आहेत आदिवासी विजयकुमार गावित, हे पहिल्यांदा निवडून आले होते तेव्हा. ते तर एवढे झाले की म्हणजे असं असं आहे, तर आता आम्ही विधानसभेत गेलो नागपूरला, बाबा हंगामा करतो ना तर राजीनामा देतो, काय काय बोलले तिथे. तिथं गेल्यावर सोडून गेले.
तेव्हा मी ते सिक्स शेड्यूलवरती चर्चा घेतली आणि त्या चर्चा करताना अनेकांना अनेक नवीन नवीन गोष्टी माहिती झाल्या की संविधानामध्ये काय काय तरतुदी आहेत. अजूनही अनेक लोकांना संविधान पूर्णपणे माहीत नाही. अनेक लोक संविधानाचं नाव घेतात, गोष्टी करतात, नीटपणे बघितलं सुद्धा नाही संविधान. त्याची कलम तर सोडून द्या, 395 कलम. आज संविधान वाचल्यावर कळतं असं काय आहे का? संविधान वाचल्यावर बिलकुल समजत नाही. पहिली गोष्ट, वाचलं तुम्हाला खूप समजलं असं नाही. त्या प्रत्येक कलमाचं विश्लेषण वेगळं असतं, त्याचंही वाचावं लागतं. त्याच्यावरती वेगवेगळे कायदे कसे झाले त्याच्या कलमावरती. कलम म्हणजे कायदा नाही, त्या कलमावरती कायदे होतात आणि ते कायदे त्याला धरून असतात. त्याचं विश्लेषण असतं वेगवेगळ्या पद्धतीनं, ते वाचावं लागतं तेव्हा संविधान समजतं. आणि या पद्धतीने हे संविधान बाबासाहेबांनी निर्माण केलं आणि आता मात्र ते संविधान बदलण्याच्या गोष्टी ही माणसं करतायत. आणि म्हणून अधिक जागरूक राहण्याची गरज कधी नव्हे या काळामध्ये आता निर्माण झाली आहे. आता अधिक जागरूक राहणं म्हणजे काय राहणं? सामाजिक जागृती पाहिजेच, पण पॉलिटिकल जागृती सुद्धा आता फार आवश्यक आहे. राजकीय समज आम्ही त्याला म्हणतो. राजकीय समज बाकी लोकांमध्ये आहे, आदिवासींमध्ये आहे. आदिवासीमध्ये अजूनही राजकीय समज आलेली नाही. मी एकदा मध्य प्रदेशात निवडणुकीला गेलो एका प्रचाराला. मी गेल्यानंतर त्या ठिकाणी बोलता बोलता अनेक लोकांच्या गाड्या प्रचाराच्या फिरत होत्या. मी त्या लोकांना विचारत होते की बाबा, इकडे आदिवासींची वस्ती आहे, त्या ठिकाणी तुम्हाला जाण्याची गरज नाही का? ते सांगत होतो, आदिवासींची वस्ती आहे, तिकडं आम्हाला जायची गरज नाही, कारण त्यांची मतं नाही पाहिजे, त्यांची मतं पाहिजे हो, पण तिकडे जायची गरज नाही. का नाही गरज? काय नाही, म्हणजे साधी गोष्ट आहे. मतदानाच्या आदल्या दिवशी एखादा दलाल पकडायचा, एक दारूचा पिपा पाठवून द्यायचा. आपले मतं पडतो. आता जो समाज मूठभर चिवडा आणि मूठभर दारूमध्ये आपलं मत विकत असेल, त्या समाजाचा कधी विकास होईल? कधीतरी होईल? कधीच होणार नाही. हा शाप नाही, ही वस्तुस्थिती आहे.
ज्या समाजाला पॉलिटिकल जागृती नाही, कोण आपला शत्रू आहे कोण आपला मित्र आहे कळत नाही, आपण आपल्या शत्रूंना आपल्या डोक्यावर बसवतोय आणि मग त्याच्याकडनं भीक मागतोय आमचा विकास करा. असं शक्य आहे? त्यांना म्हटलं बाबा तुमच्या एका घोटभर पेल्याने आमच्या माणसाने मतदान नाही केलं तर काय कराल? म्हणजे सोपं आहे, लुगडं घ्यायचं, साडी घ्यायची, धोतर घ्यायचे, पॅन्ट काहीतरी घ्यायचं, घरोघरी निघायचं, लोकांना द्यायचं, त्याच्यावर 500-500 रुपये द्यायचे. नाही ऐकलं तर हे विकासचा पुढा द्यायचा. आणि आदिवासी खूप प्रामाणिक माणसं आहे, ज्याचं काही पीठ त्याचं काम करत. एवढे आदिवासी प्रामाणिक, अरे नका राहू एवढं प्रामाणिक. आता आदिवासींनी बदललं पाहिजे ना, बरोबर. प्रामाणिकपणा हा चांगला गुण आहे, वाईट गुण नाही आहे. तो आपल्या इतरांसाठी वापरताना तेवढं प्रामाणिक राहू, हे बदललं पाहिजे आता. असं एकंदरीत आदिवासींचं आहे. आणि म्हणून जयपालसिंग मुंडा असेल, बाबासाहेब आंबेडकर असेल, या सगळ्या लोकांना संविधान सभेमध्ये जाण्यापासून संविधान निर्मितीपर्यंत, संविधान निर्माण झाल्यावरती हे जे लोक म्हणत होते ना दारा खिडक्या बंद करा म्हणून, त्यांचं स्टेटमेंट आहे, बरं झालं बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेत आले आणि योग्य माणसाच्या हातून संविधान निर्मिती झाली. कोण म्हणतो? पटेल. ज्याने म्हणतो दरवाजे खिडकी बंद करा, तो शेवटी असं म्हणाला की योग्य माणसाच्या हातून संविधान निर्मिती झाली असं त्यांना म्हणावं लागलं. एवढं प्रचंड काम कोणी केलं? डॉक्टर बाबासाहेब. हे लोक फालतू स्तुती थोडी करतात. आणि अशा पद्धतीने संविधान निर्मिती झाली. आता हे संविधान वाचवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. एवढ्या कष्टातून हे संविधान निर्मिती झालेली आहे आणि तिला बदलवण्याकरता हे मात्र आसुसलेले आहे का? ते इथे आदिवासी आणि SC ला विशेष सवलती आहेत, काही पॉलिटिकल सवलती आहे, बाकी त्या नाही आहे, राजकीय सवलती आहे. त्याच्यात आपण जातो कमीत कमी तिथे, तिथे गेल्यावर बोलत नाही ती गोष्ट वेगळी, फार कमी लोक बोलतात बोलायचे झाले तर. पण आता अशी एवढी मोठी संधी आपल्याला मिळाली या संविधानाच्या निमित्तानं, आणि म्हणून आपल्याला हे संविधान वाचवण्याकरता आपण एक प्रयत्नरत आता असलं पाहिजे.
ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी त्या संधीचा उपयोग आपण केला पाहिजे आणि संविधानाच्या वाचवण्याकरता जी कृती आपल्याला करावी लागेल ती कृती आपण केली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं संविधान वाचण्याची शक्यता आहे. आज मात्र संविधान बदलण्याच्या गोष्टी करतायत. आता संविधानाचे कलम बदलत नाही, पण वेगवेगळ्या पद्धतीने, जसं आता आरक्षण आहे आपलं, घटनेच्या कलमाने सांगितले म्हणजे 16, 4, 15 किंवा 275, 200, 330, 332 लोकसभा विधानसभा, हे सगळे जे कलम आहे आरक्षणाचे कलम आहे. पण ही माणसं आता खाजगीकरणाकडे धाव घेत आहेत. सगळ्याच्या सगळं खाजगीकरण सुरू आहे आणि खाजगीकरणामध्ये रिझर्वेशन नाही. मग कुठे मागा रिझर्वेशन? सगळं जर खाजगीकरण केलं या सरकारने तर रिझर्वेशन राहील कुठं? कलम तसंच ठेवायचं, पण वेगळ्या मार्गाने तुमची बंदी करायची. आता तर शिक्षणाबद्दल येऊन राहिलं तर सगळीच्या सगळ्या स्कॉलरशिप बंद करायच्या मागे लागले. म्हणजे मागासवर्गीयांच्या मुलांनी शिकायचं की नाही शिकायचं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांना वाटतं जर सगळे सगळे शिकले तर आमच्याकडे नोकरी कोण करेल? काही वेगवेगळं त्यांच्या डोक्यामध्ये असू शकतं, पण या पद्धतीनं ते आता वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्यावरती हमले सुरू आहे. आणि म्हणून आपण या प्रक्रियेमध्ये मी या एवढ्यासाठी हे सांगितलं की संविधान निर्मिती, संविधान बदलणं म्हणजे किती म्हणजे निर्मिती किती कष्टानं केलेली आहे आणि त्याला बदलणं किती सोप्या पद्धतीने माणसं आणि ते बदलण्याची प्रक्रिया आपल्या टोटल विरोधात जाणारी आहे. म्हणून आपण जागं असलं पाहिजे, सजग असलं पाहिजे. या दृष्टिकोनातून मी हा विषय तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. आता 3 वाजलेले, मग मी म्हणालो होतो की 3 वाजता आपण नाश्ता करणार आहोत, चहा पिणार आहोत. आता 3 वाजता सत्र आपण घेणार आहोत तो आदिवासींची किंवा बाकीच्यांची सांस्कृतिक संघर्ष.